नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण जिभेची चव वाढवणारी कुरकुरीत अशी अंडा भजी बनवणार आहोत. अंडा भजी बनवण्यासाठी इथे मी 6 अंडी अशी उकडून घेतलेली आहेत. तर अंडा भजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी 2 चमचे अशी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. याच्या जागी तुम्ही मैदा वापरू शकता, तांदळाचं वगैरे पीठ वापरायचं नाही, म्हणजे कसं कुरकुरीत होतं. आणि इथे मी मध्यम आकाराचे असे 3 कांदे उभा चिरून घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, कोथिंबीर भरपूर अशी जास्त घेतलेली आहे कारण मस्त अशी चव येते. आणि बेसन आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायचं. आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत, कारण ह्या अजिबात तिखट नाहीत. ह्या तुम्हाला आवडत असतील तर घालायच्या, नाही घातल्या तरीही चालतं. आणि 1 चमचा असं आमचूर पावडर घेतलेली आहे. याच्या जागी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबू वापरू शकता. आणि इथे मी अर्धा चमचा अशी जिरा पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा मिरेपूड घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे आणि 1 चमचा म्हणजे चवीपुरतं असं मीठ घेतलेलं आहे. नाहीतर मग हे दोन्हीही स्किप करून तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. आता आपण उकडलेली अंडी अशी कापून घेऊया. मोठी मोठी आपल्याला अंडी कापायची, बलक वगैरे बाजूला काढायचं नाही. अशा लांब लांब याचे काप करून घ्यायचे. अंडी आपली सगळी अशी कट करून झालेली आहे आणि मोठी मोठी अशी कापून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. आणि बलकही त्याच्यातच ठेवायचं. आता आपण अंड्याचं भजीचं पीठ मळूया. आणि ज्या भांड्यात आपल्याला समजा पीठ मळायचं आहे त्या भांड्यात असा कांदा घ्यायचा. सुरुवातीला कांदा घ्यायचा आणि कांद्याचे काप असे थोडे मोकळे मोकळे करून घ्यायचे. कांदा पूर्ण असा मोकळा झाला की आपण पाहिलेले सगळे मसाले याच्यात आता घालूया. आणि मसाले घातल्यानंतर असे सगळे मिक्स करून घ्यायचे आधी. आणि हे सगळा मसाला मिक्स झालेला आहे. तर याच्यात आपल्याला ही कॉर्नफ्लॉवर सगळी घालायची, 3 चमचे घेतलेली, आणि ती आधी मिक्स करायची. कॉर्नफ्लॉवर ही सगळी मिक्स झालेली आहे. आणि अंडी घातल्यानंतर असं हलक्या हातानं मिक्स करायचं, जास्त दाबून दाबून करायचं नाही, नाहीतर मग अंड्याचा एकदम असा चुरा होतो. अंडी मिक्स केलेली आहे. तर आता आपण याच्यात आधी सुरुवातीला अर्धी वाटी बेसन घालूया. बेसनही असं मिक्स करायचं.
तर आता आपल्याला हे मिश्रण सगळं मिक्स झालेलं आहे आणि हे आपल्याला थोडं कोरडं कोरडं वाटतंय, म्हणून याच्यात आता आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं. अगदी 1 चमचा मी असं पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं करायचं, नाहीतर मग एकदम पातळ होईल. पीठही आपलं मस्त भजीचं आता मळून झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पीठ करायचं. फक्त असं भजी एकमेकाला चिटकतील इथपर्यंत आपल्याला पीठ घालायचं, जास्त पीठ नाही घालायचं. तर हे पहा, आपलं पीठ एवढं आणखी बाकी आहे, थोडंच लागलेलं आहे. जेवढं लागेल तेवढं वापरायचं, मोजून नाही घ्यायचं. तर आता आपण भजी तळूया. कढईत तेल मस्त तापलेलं आहे. तर आता पाण्यात हात बुडायचा आणि भजी सोडून घ्यायची. आता जेवढे कढईत मावतील तेवढे भजी सोडून घ्यायचे आणि एका अंगानं मस्त तळले की मग आपण पलटून घेऊया. थोडेसे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि भजी आपली मस्त एका अंगाने तळलेली आहे. तर असे पलटून घ्यायचे आणि हे भजी तेलात अशी कुस्करत वगैरे अजिबात नाहीत, मस्त कुरकुरीत होतात. हे पहा, भजी आपली मस्त अशी तळलेली आहेत, मस्त गोल्डन रंग आलेला आहे. आणि हा जो तेलावर फेस आलेला आहे तो आपण भजीत बलकही घातलेला आहे त्यामुळे आलेला आहे, त्यामुळे काही भजी तेलकट वगैरे अजिबात होत नाही. तर आता आपली भजी तळलेली आहेत, आपण काढून घेऊयात. अगदी मस्त अशी कुरकुरीत भजी होतात. हे पहा, आणि पहा, डबलही आपण भजी सोडून घेतलेली आहेत. आणि असा फेस जरी आला तरी घाबरायचं काही कारण नाही, ते बलकामुळं फेस येतो. तर आता आपण भजी तळून घेऊया आणि मी अशा प्रकारे आता सगळी भजी तळून घेते. हे पहा, सगळी अंडा भजी अशी तळून झालेली आहेत आणि आता आपले खाण्यासाठी तयार आहेत अंडा भजी. अगदी मस्त होतात, अगदी कुरकुरीत आणि चवीला तर एकदम मस्त. एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.